संग में एक फोन कॉल नहीं किया तूने?
सकाळी आम्ही कल्याणला गेलेलो, मी आणि माझे मिस्टर.
पापा से डायरेक्टली बात करने का।
माझी जाव आहे कल्याणला राहते, जोशना बाळाजी कांबळे. तिची शोकसभा होती. संध्याकाळी आले मी तर माझी तब्येतच खराब झाली, पायामुळे मला त्रास झाला, चक्करच आली मला दादरला. माझ्या मुलीने वरण भात बनवलाय. आता मी हे बोंबलाचे बोंबील फ्राय बनवलेत. बोंबील फ्राय, बोंबील स्वच्छ धुवून घेतले आणि आता ते तेल थोडंसं तेल टाकून फ्राय केलेत. आता हे पापड तळते मी.
फिर से नहीं करनी है। तुझे याद है ना एक
लिज्जत पापड आहे, लिज्जत लिज्जत पापड आहे. आता हे मी लिज्जत पापड तळते. आम्ही सकाळी गेलेलो, आठ वाजता घरातून निघाले, साडे दहाला इथे पोहोचलो आम्ही. आणि संध्याकाळी आम्ही इकडे सहा वाजता आलो. पुष्कळ मला पाय दुखत होते, लय त्रास झाला मला, पायाने हैराण झाले मी. मुलीने भात बनवलाय आणि डाळ बनवली. दिसते का डाळ? ही बघा डाळ, डाळ बनवली मुलीने. आज माझ्या मुलीने जेवण बनवलंय. <laughs> तुला माहिती आहे आता माझी मम्मीची तब्येत बरी नाहीये ना. यूट्यूब Prabha Kamble यूट्यूबमध्ये आपलं स्वागत आहे. काकीचे व्हिडिओ लाईक करायचा, ताईच्या व्हिडिओ लाईक करायचा, मावशीच्या, प्लीज प्लीज करा. माझा साधा सिंपल रेसिपी असतो. पापड, बोंबील बघा, बोंबील मस्त मस्त लाल लाल कुरकुरीत झाले. डाळ भातावर डाळ भातावर छान लागतात, भाजीची गरजच नाहीये. <laughs> कधी कधी मी व्हिडिओमध्ये दिसत नाहीये तर कमेंटमध्ये सांगतात की व्हिडिओ, पण आता नाही दिसत, कधी कधी मी दाखवत नाहीये.
गोळी खाल्ली तेव्हा माझा पाय थोडा थांबला दुखायचा. आता लय दुखत होता, त्रास होत होता, कंटाळा आला मला, थकायला झालं मला. गरम होतोय, उकाडा फार होतोय. चलो अपना अपना खाना रेडी हो गया. लोणचं आणि पापड आणि बोंबील भाजून काढलेत आणि वरण भात. Good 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 good. मेरा पापड जल गया, पापड जल गया मेरा. <laughs> मेरा पापड जळाला. हा हा.